शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन जयराम गिरे, मुक्काम पोस्ट देवगाव माळी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या सोयाबीनमध्ये उभे आहोत. ही सोयाबीन आहे एम ए यू एस सातशे पंचवीस, लवकर येणारी व्हेरायटी. तर आता आपण हिचं आज रोजी काय परिस्थिती ही पाहू. पास यामध्ये आपण एक बॅग टाकलेली आहे. थोडंसं एका एकराच्या वर हे क्षेत्र आहे आणि यामध्ये चारू नावाची तूरसुद्धा आहे. तर हे breeder to foundation seed plot आहे, त्यामुळे यात तूर चालते. तसा काही हे नाही, ते आपण साहेबांना विचारलं होतं. तर ही पेरणी आहे आपली जवळपास सत्तावीस जूनची. एकरी जवळपास पंचवीस ते स पंचवीस किलो बियाणं पडलं आणि पाच किलो आपण हिच्यात तूर टाकलेली आहे. असं हे एका एकराच्या हिच्यामध्ये आपण हे केलेलं आहे. हिची वाढसुद्धा चांगली झालेली आहे. पाने त्र्याण्णव झिरो पाचसारखे लंबे आहेत. आज रोजी हिला हे असं करवट धरलेलं आहे. काही ठिकाणी हे असे फुलं आहे. फुलांची संख्या गुच्छामध्ये येते, त्यामुळे फ्लावरिंग पॅटर्नसुद्धा चांगला आहे. काही एक फवारणी झ झालेली आहे, तरी काही ठिकाणी आळीने पाने खाल्लेले दिसत आहे. तर हे बघा, अतिशय सुंदर लागालेलं आहे. एखादं मोकळं झाड बघूया आपण. फार काही ब्रँचिंग झालेली नाही, पण यावर्षी सूर्यप्रकाशासाठी झाडांची स्पर्धा असल्यामुळं तिची उंच वाढ बऱ्याच मोठ्या प्रमाणात झाली. ज्या ठिकाणी थोडीशी दाट आहे त्या ठिकाणी हिची वाढ चांगलीच झालेली आहे. पेरणीसोबत तिला आपण तेरा तीस अकरा घात असं एक खत दिलेलं आहे, ते पेरणीच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्या खतानंतर आपण हिला आत्ताच एक पंधरा दिवसापूर्वी एक फवारणी घेतली होती. या फवारणीमध्ये आपण इमामेक्टिन, इमामेक्टिनसोबत प्रोफेक्स सुपर, बायोव्हिटा यक्स आणि एकवीस एकवीस नोहा कंपनीचं हे खत घेतलं होतं आणि बुरशीनाशक म्हणून कॉन्टॉप वापरलं होतं. त्यानंतर यामध्ये अतिशय अम आमूलाग्र बदल झालेला आहे आणि सोयाबीन कुठेही पान पिवळीने अतिशय काळीशार आहे. यामध्ये तणनाशक फवारणी केलेली नाही यावर्षी. निंदन फुलात असल्यामुळं चालू होतं, आता बंद करावं लागेल. तण यावर्षी बरंच होत आहे पावसामुळे.
हे असं आहे एकंदरीत. ही सातशे पंचवीस सगळ्यात शेवटी पेरून फुलावर आपण पलीकडल्या साईडला आपली फुले किमया आहे, त्या किमयासोबत ही आलेली आहे. म्हणजे किमयाला ज्या प्रकारे फ्लावरिंग झालं, किमयाची पेरणी हिच्या जवळपास आठ ते दहा दिवस अगोदरची होती आणि ही त्यानंतर उशिरा पेरलेली होती, तरीसुद्धा फ्लावरिंग चांगली आहे. कुठे बिटलगडचा किंवा चक्री भुंग्याचा सुरुवातीला काही ठिकाणी आढळला होता प्रादुर्भाव, पण आता काही तेवढा आढळत नाही. एखाद्या ठिकाणी असू शकतो. हा आहे हे ग्राउंडमध्ये कट केलेला आहे, म्हणजे थोड्याफार प्रमाणात चक्री भुंगासुद्धा यावर येतो, पण फार कमी प्रमाण आहे. जो तीनशे पस्तीस किंवा इतर व्हेरायटीमध्ये दिसतंय त्यापेक्षा कमी आहे. आणि निश्चितच सोयाबीनची क्वालिटी या ठिकाणी अतिशय छान आहे.